विदर्भात हिवाळ्यामध्ये ओल्या तुरीच्या भरपूर प्रमाणात शेंगा मिळतात आणि आता तुरीच्या शेंगा स्वस्तसुद्धा झालेल्या आहेत. माझ्याकडे साठ रुपये किलोप्रमाणे तुरीच्या शेंगा मिळतात. तर अशा ह्या तुरीच्या दाण्याची आज आपण कचोरी बनवायची आहे. तर अशी ही कचोरी बनविण्यासाठी आपल्याला काही टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करावे लागतील. जर तुम्ही मी सांगितलेल्या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स फॉलो केल्या तर अगदी व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे तुम्ही बनवलेली कचोरी फुलेल. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास भरपूर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर अशी ही चमचमीत तुरीच्या दाण्याची कचोरी करण्यासाठी आपण इथे घेतलेले आहे अर्धा किलो तुरीच्या शेंगांमधून काढलेले दाणे आणि हे दाणे आता आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. या अर्धा किलो दाण्यापासून वीस ते पंचवीस कचोऱ्या आरामात बनतात. तर त्या आता आपण पहिल्यांदा तुरीचे दाणे एका मिक्सरच्या बाउलमध्ये काढून घेऊ आणि त्यामध्ये घालून घेऊ दोन ते तीन लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, थोडेसे गोडलिंबाचे पानं आणि अगदी थोडंसं आपण त्यामध्ये पाणी घालायचं आणि त्यानंतर आपण याचं रवाळ वाटण काढून घ्यायचं. खूप प्लेन करायचं नाही आणि एकदम जाडंसुद्धा ठेवायचं नाही, तर दरदरं जो भरडा म्हणतो ना त्या पद्धतीचं आपल्याला हे मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. आणि इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की यामध्ये पाणी बिलकुल जास्त वापरायचं नाही. वाटलंच तर अगदी दोन चमचे घाला, न घालता जर वाटण करता येत असेल तर एकदम छान. हे बघा, छान असं हे मिक्सरमधून वाटून झालेलं आहे. असं आपल्याला मिक्सरमधून हे वाटून घ्यायचं आहे. चला तर मग आता याचं आपण पहिल्यांदा सारण करण सारण तयार करून घेऊ. पूर्वी त्यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊ. तर त्यासाठी आपण मिक्सरचं एक चटणी पॉट घेतलं आणि त्यामध्ये घालून घेतल्या आठ ते दहा गोडलिंबाची पानं, अगदी थोडासा आल्याचा तुकडा आणि सात ते आठ लसूण पाकळ्या घालून घेतल्या. हिरवी मिरची आपण दाणे वाटतानाच घालून घेतलेली होती, त्यामुळे आता आपण हिरवी मिरची न घालता हे वाटण तयार करून घेणार आहोत. आणि हे आता मिक्सरमधून छान बारीक करून घेऊ. आणि हे बघा, इथे आपलं हे आता लसूण आणि गोडलिंबाचं वाटण तयार झालं आहे. चला तर मग आता आपण फोडणी घालूया. गॅसवरती आपण एक कढई ठेवून घेतली आणि त्यामध्ये आपण मोठ्या चमच्यानी एक चमचा भरून तेल घालून घेतलं. इथे आपल्याला खूप जास्त तेल नाही घालायचं आहे. तेल छान तापलेलं आहे. आता यामध्ये आपण पहिल्यांदा मोहरी घालून घेऊ आणि मोहरी इथे आपल्याला छान तडतडून घ्यायची आहे. मोहरी इथे छान तडतडली. आता त्यामध्ये आपण एक चमचा भरून सोप घालून घेऊ. त्यानंतर घालून घेऊ आपण हे असं वाटून घेतलेलं लसूण आणि गोडलिंबाचं वाटण. एक मिनटं हा लसूण आपण तेलावरती परतवून घेतला. आता यामध्ये आता कोरडे मसाले घालून घ्यायचे. तर सर्वात अगोदर इथे घालून घेऊ आपण लाल मिरची पावडर. तर इथे आपण दीड चमचा भरून लाल मिरची पावडर घालून घेतलं, कारण खमंग असं हे कचोरीचं सारण चांगलं लागतं, म्हणजे मस्त चमचमीत असं छान लागतं. एक चमचा भरून, एक अर्धा चमचा भरून हळद घालून घेतली.
एक अर्धा चमचा भरून गरम मसाला घालून घेतला आणि हे सगळं आता आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं. हे सगळं एक मिनटं तेलावरती परतलं की यामध्ये आपण घालून घेऊ हे वाटून घेतलेलं सोल्याचं वाटण आणि हे सगळं यामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे मसाले यामध्ये व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. आता मिक्सरच्या पॉटमध्ये अगदी दोन चमचे भरून पाणी घालून घेतलं आणि ते पाणी आपण यामध्ये घालून घेतलं, कारण हे तुरीचे दाणे शिजायला थोडं पाणी आपल्याला इथे लागत आहे. पाणी बिलकुल जास्त घालू नका. मस्त कोरडा मसाला आपल्याला इथे कचोरीसाठी तयार करून घ्यायचा आहे, त्यामुळे अगदी कमी पाणी घालायचं. आता इथे आपलं पाणी बऱ्यापैकी घालून झालेलं आहे आणि बघा छान आसट असा मसाला इथे तयार झालेला आहे. हा शिजल्यानंतर छान मोकळा होईल. एक चमचा भरून मीठ घालून घ्यायचं. आपण लाल मिरची पावडर थोडं जास्त घातलं ना की मीठ थोडं जास्त घालून घ्यायचं आणि हे मीठसुद्धा यामध्ये आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि हा मसाला आपल्याला मंद आचेवरती मस्त शिजवून घ्यायचा आहे. पंधरा ते वीस मिनिट लागतात. तर आता मसाला शिजवण्यासाठी यावरती आपण झाकण ठेवून घेतलं आणि दोन दोन मिनिटांनी हा मसाला मी चेक करणार आहे. मस्त अशी आपल्या या सारणाला वाफ आलेली आहे. एकदा छान खालून वर आणि वरून खाली करून घेऊ आणि त्यानंतर आपण टाकून घेऊ यामध्ये आमचूर पावडर. आता हे घरीच केलेलं आमचूर पावडर असल्यामुळे त्याला थोडा आंबटपणा कमी असतो, म्हणून मी जास्त घातलं. जर तुम्ही विकतचं आणाल तर त्याला आंबटपणा जास्त असतो, त्यामुळे तुम्ही अर्धा चमचाच इथे आमचूर पावडर घालाल किंवा चाट मसाला घाला, म्हणजे आपल्या या कचोरीला खूप छान टेस्ट येते. आणि आता आपण या कचोरीमध्ये आपलं या सारणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. पावडर यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता यावरती झाकण ठेवून एक दोन मिनटं आपण या सारणाला वाफ काढून घेऊ. दोन मिनटं झालेले आहेत आणि आपलं हे सारण आता मस्तपैकी शिजलेलं आहे. आपण थोडी कोथिंबीर घालून घेऊ आणि हे सारण एकदा परत एकजीव करून घेऊ. आता सध्या जरी हे सारण आपल्याला आसट वाटत असलं तरीही जेव्हा हे सारण पूर्णपणे थंड होतं त्यावेळी हे असं छान मोकळं होतं. थंड झालं की मी तुम्हाला दाखवतेच. आपलं हे सारण तयार करून झालं. यासाठी लागणारी पातीसाठी आपण पातीची तयारी करून घेऊ. आता आपण यावरती झाकण ठेवायचं नाही, कारण हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. पाती तयार करण्यासाठी मी इथे दोन कप भरून मैदा घेते. एक कप झालेला आणि हा इथे आता आपला दुसरा कप.
दोन चमचे रवा घालून घेऊ. रव्यामुळे आपली पारी छान खुसखुशीत बनेल. एक अर्धा चमचा भरून मीठ घालून घेतलं की चमच्याच्या साहाय्याने हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे सगळं आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यासाठी लागणारं मोहन तयार करून घेऊ. मोहन तयार करण्यासाठी गॅसवरती तडका पॅन ठेवून घेतला आणि त्यामध्ये आपण मोठ्या चमच्यानी अर्धा चमचा तेल घालून घेऊ. खूप जास्त तेल नाही घालायचं, नाहीतर आपल्या कचोऱ्या ज्या आहे ना त्या तेलकट होतात. आणि हे तेल आपल्याला इथे कडकडीत तापवून घ्यायचं आहे. आणि हे बघा, इथे आपल्या या तेलामधून छान धूर निघत आहे. असं हे कडकडीत तापलेलं तेल आपल्याला या मैद्यामध्ये घालून घ्यायचं आहे. असा आवाज यायला पाहिजे. मोहन गरम असल्यामुळे पहिल्यांदा आपण हे मोहन चमच्याच्या साहाय्याने या मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता मोहन आपलं थंड झालेलं आहे. असं हे थंड झालेलं मोहन आपण हाताच्या साहाय्याने या मैद्यामध्ये चोळून घ्यायचं. मोहन व्यवस्थित सर्व पिठाला चोळून झालेलं आहे आणि या पिठाची बघा अगदी हलकं दाबलं तरी छान मूठ बनत आहे. म्हणजे आपण घातलेलं मोहन इथे व्यवस्थित झालेलं आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं करत पाणी घालून घेऊ आणि याचा एक गोळा तयार करून घेऊ. ना जास्त घट्ट ना जास्त सैल असा आपल्याला इथे गोळा करून घ्यायचा आहे. आपण मैद्याच्या ऐवजी अर्धा मैदा आणि अर्धी कणिक वापरून सुद्धा हा गोळा तयार करू शकता. आणि हे बघा, इथे आपला हा गोळा भिजवून तयार झालेला आहे. असा हा गोळा आता आपण दहा मिनटं रेस्ट करायला ठेवून देऊ, कारण आपण यामध्ये घातलेलं होतं रवा. रवा फुलायला थोडा वेळ लागतो. गोळा सेट होईपर्यंत कचोरीसोबत खाण्यासाठी लागणारं गोड दही तयार करून घेऊ. तर त्यासाठी मी इथे दोन वाटी भरून दही घेतलं आणि हे दही आपल्याला पहिल्यांदा रवीच्या साहाय्याने छान प्लेन करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण दोन चमचे म्हणजेच आवडीनुसार साखर घालून घ्यायची, एक अर्धा चमचा भरून मीठ घालून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये पाणी बिलकुल घालायचं नाही. कचोरीसोबत खायला आपल्याला थोडं घट्टसंच दही पाहिजे असतं. आणि बघा इथे आपलं हे दहीसुद्धा तयार झालं आणि कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. याच कन्सिस्टन्सीचं आपल्याला इथे दही दही तयार करून घ्यायचं आहे. आता आपलं दही तयार झालेलं आहे आणि गोळासुद्धा छान मुरलेला आहे. तर आता आपण कचोरी कशी करायची ते बघूया. आता हे आपण व्यवस्थित मिक्स केलेलं आहे बाजू आणि आपण बनवून घेतलेलं हे तुरीचं सारणसुद्धा पूर्णपणे थंड झालेलं आहे. आणि बघा थंड झाल्यानंतर छान मोकळं असं हे सारण तयार झालेलं आहे. आता हे सारण आपल्याला एका बाउलमध्ये काढायचं आहे. त्यापूर्वी हे सारण आपल्याला पूर्णपणे असं छान मोकळं करून घ्यायचं आहे. हे आपलं हे सारण पूर्णपणे मोकळं करून झालेलं आहे. आता मी हे सारण एका बाउलमध्ये काढून घेते.
आणि हे बघा, इथे आपलं हे सारण आता काढून झालेलं आहे. आता आपली पूर्ण प्रोसेस झालेली आहे. आता आपण कचोरी तयार करून घेऊ. इथे आपण भिजवून घेतलेला गोळा सुद्धा छान मुरलेला आहे. थोडासा हाताला पाणी घेऊन हा गोळा असा व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे मळून घ्यायचा. मैदा सुद्धा मळून झालेला आहे. आता यामधून आपण एक गोळा काढून घेऊ. जसा पुरीसाठी गोळा काढतो ना, अगदी तसाच गोळा काढून हातावरती त्याला आपण गोल शेप देऊन द्यायचा. आणि असा हा गोळा आता आपल्याला या मैद्यामध्ये किंवा गव्हाच्या पिठामध्ये डीप करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण हा गोळा पोळपा पोळपाट लाटण्याच्या साहाय्याने लाटून घ्यायचा. ज्याप्रमाणे आपण पुरी लाटतो ना, त्याप्रमाणे आपण हा गोळा लाटून घ्यायचा. आणि हे बघा, इथे आपली ही आता एक पुरी लाटून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला हा जो मसाला आहे ना, हा मसाला टाकून घ्यायचा आहे. तर आपण दोन चमचे भरून मसाला यामध्ये घालून घेऊ. त्यानंतर आपण याला असं व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे व्यवस्थित बंद करून घेऊ. पूर्ण व्यवस्थित बंद करून घ्यायचं, पॅक करून घ्यायचं. म्हणजे ह्या ज्या कचोऱ्या आहेत ना, ह्या कचोऱ्या तेलामध्ये फुटणार नाहीत. आणि आता याला असं गोल करून आपल्याला ही कचोरी आता हलकीशी लाटून घ्यायची आहे. दोनही साईडनी लाटून घ्यायची आणि मस्त गोल शेप देऊन द्यायचा. बघा, छान कचोरी इथे लाटून झालेली आहे. आता ही लाटलेली कचोरी एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने आता इथे आपण आणखी दोन कचोऱ्या लाटू. आता आपण दुसरी कचोरी कशी करायची ते बघूया. त्यासाठी पहिल्याप्रमाणेच मैद्याचा गोळा काढून घ्यायचा. तो गोळा हातावरती गोल करून गव्हाच्या पिठामध्ये किंवा मैद्यामध्ये बुडवून तो गोळा पुरी एवढा लाटून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये दोन चमचे सारण भरून व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे छान व्यवस्थित पॅक करून घ्यायचा. पॅक करताना अजिबात घाई करायची नाही, व्यवस्थित पॅक करायचा आणि मैदा एकदम घट्ट भिजवायचा नाही, तर थोडासा सैलसर मैदा भिजवायचा, म्हणजे कचोरी व्यवस्थित पॅक होऊन तेलामध्ये फुटणार नाही. आणि हे बघा, इथे आपली ही दुसरी कचोरीसुद्धा तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने मी तिसरी कचोरीसुद्धा तयार करून घेते. चला तर मग आता आपण ह्या कचोऱ्या कशा तळायच्या ते बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमची कचोरी अजिबात खराब होणार नाही. गॅसवरती एक कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकून घेतलं आणि तेल आपल्याला अगदी मंद म्हणजे थोडंसंच तापून घ्यायचं, खूप जास्त तापलेलं तेल नको आहे. आणि आता आपण एक एक करत त्यामध्ये ही कचोरी सोडून देऊ.
बघा, आपलं तेल अगदी कमी तापलेलं आहे आणि आता त्यामध्ये मी ही दुसरी कचोरीसुद्धा सोडून घेते. आपल्या या तेलामध्ये दोनच कचोऱ्या सोडत जमतात, तर आपण इथे पहिल्यांदा दोनच कचोऱ्या तळून घेऊ आणि गॅस आपण इथे मीडियम टू हाय ठेवायचा, म्हणजे नाही सॉरी, इथे गॅस आपल्याला अगदी कमी ठेवायचा आहे, म्हणजे ह्या कचोऱ्या छान फुलतात. बघा, आपण गॅस कमी ठेवलेला आहे आणि साईडनी कचोरी फुलायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. आणि हे बघा, अगदी मंद गॅसवरती आपल्या दोनही कचोऱ्या मस्त फुललेल्या आहेत. आता ह्या कचोऱ्या आपल्याला पलटवून घ्यायच्या आहेत आणि दोनही साईडनी मस्त गुलाबी रंगावरती येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. बघा, अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये आपल्या ह्या कचोऱ्यांना छान गुलाबी रंग आलेला आहे. अशा प्रकारे गुलाबी रंगावरती आपण कचोऱ्या तळल्या की त्या बर बराच वेळपर्यंत खुसखुशीत आणि कुरकुरीत राहतात, म्हणजे अशा सॉफ्ट पडत नाही. तसेच मंद आचेवरती तळल्यामुळे आतपर्यंत कचोरी तळल्या जाते आणि आतपर्यंत कचोरी कुरकुरीत राहते. तर अशी ही मस्त गोल्डन रंगावरती आलेली कचोरी आता आपण व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे तेल झारून घेऊ आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊ. अशाच पद्धतीने आता इथे आपण आठ ते दहा कचोऱ्या तयार करून घेऊ. आणि हे बघा, मी इथे आठ ते दहा कचोरी तयार करून घेतल्या. बाकीचं जे उरलेलं सारण आहे ते मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आणि ज्यावेळी आपल्याला कचोरी खायची इच्छा झाली त्यावेळी ते सारण काढून आपण कचोऱ्या तळून खाऊ शकतो. आणि अशा प्रकारे बनविलेलं सारण पंधरा दिवससुद्धा फ्रीज चांगलंच राहतं. तर तुम्हाला माझी आजची ही कचोरी बनविण्याची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, तसेच Vaishali's recipe Marathila subscribe करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.